श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. स्वामींच्या लीला तर अगाध आहे, पण त्यातली एक गोष्ट मी तुम्हाला आज सांगणार आहे, ती म्हणजे रामदासी बुवांची गोष्ट. श्री स्वामी महाराज मंगळवेढ्यास असता ते हमेशा पंढरपूर, बेगमपूर, चळांबे वगैरे नजीकच्या गावी जात येत असत. चळांबे हा गाव पटवर्धनांचा आहे. एके दिवशी श्री समर्थांनी स्वारी चळांब्यास रामदास बुवांच्या मठात गेले. तेथे भोजन करून महाराज दोन प्रहरी निद्रास्थ झाले. रामदास बुवांनी काही काम असल्याने मठाचे दार बंद करून त्यास कुलूप लावून ते बाहेर गेले. पुढे सायंकाळच्या सुमारास श्री स्वामी समर्थ भीमा नदीचे वाळवंटात खेळत बसलेले लोकांनी पाहिले. चळांब्यास भीमा नदी आहे, महाराज वाळवंटात बसले आहेत अशी वदंता गावात पसरून रामदासी बुवांचे कानी पडली. महाराज तर मठात निद्रास्थ आहेत, वाळवंटातील स्वामी दुसरे कोणी असतील असे बुवांना वाटले, कारण बुवा बाहेर पडले होते. बुवा मठात जाऊन कुलूप उघडून पाहतात तो श्री स्वामी समर्थ मठात नाही. बुवांस आश्चर्य वाटले. मठास दुसरा दरवाजा नसून बाहेर पडण्यास मार्ग नाही. दरवाजास स्वहस्ते कुलूप लावले असून त्यांची किल्ली आपणाजवळ आहे. महाराज मठाबाहेर गेले कसे ह्याबद्दल बुवांना काही तर्क चालेना. शेवटी महाराजांचे अगाध लीलेबद्दल बुवांस आश्चर्य वाटले. वाळवंटात जाऊन बुवांनी महाराजांचे प्रेमपूर्वक दर्शन घेतले व ते त्याच गावात घेऊन गेले. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.